पुणे इंदोर महामार्गावर येवला बस स्थानकासमोर ट्रक आणि दुचाकी यांच्यात झालेल्या अपघातात एसटी महामंडळातील महिला वाहक किरकोळ जखमी झाल्याची घटना घडली आहे. दीपाली योगेश कुमावत असे जखमी झालेल्या महिलेचं नाव असून त्या ड्युटीवर जात असताना हा अपघात झाला. मिळालेल्या माहितीनुसार बसस्थानक परिसरात वाहतूक कोंडी सुरू असताना अवजड ट्रकने दुचाकीला धडक दिली. या धडकेत दीपाली कुमावत रस्त्यावर पडल्या व त्यांना किरकोळ दुखापत झाली. स्थानिक नागरिकांच्या मदतीने त्यांना तत्काळ उपचारासाठी नेण्यात आले. सुदैवाने त्यांची प्रकृती धोक्याबाहेर असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान येवला शहरातून जाणाऱ्या पुणे इंदोर महामार्गावर सातत्याने वाहतूक कोंडी होत असल्याने अपघातांच्या घटना वाढत आहेत. विशेषतः विंचूर चौफुली व बसस्थानक परिसरात अवजड वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असल्याने नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. याच पार्श्वभूमीवर येवला शहरासाठी स्वतंत्र बायपास रस्ता तातडीने मंजूर करून त्याची अंमलबजावणी करावी, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे.
दीपाली योगेश कुमावत, येवला आगारात वाहक म्हणून काम करते. मी घरून ड्युटीवर येत असताना रस्ता ओलांडत असताना ट्रकवाल्याने अचानक अंगावर गाडी घातली. मी गाडी सोडून जोरात पळाली, त्याच्यामुळे मला पायाला खूप दुखापत झालेली आहे. आम्हाला रोज घरी येण्या जाण्यासाठी वाहतुकीचा खूप जास्त प्रमाणात त्रास होतोय. प्रशासनाने त्याची काहीतरी दखल घेऊन त्याच्यावर काहीतरी योग्य तो निर्णय घेतला पाहिजे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.